नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट घेतच असतो. त्याचबरोबर आपणास स्पर्धा परीक्षेमध्ये असलेली तयारी आणि त्याकरिता लागलेली मदतसुद्धा पुरवण्याचं काम करीत असतो. विद्यार्थी मित्रांनो, बरेच दिवस झाले आपण आदिवासी विकास विभाग भरती संदर्भातील कोणताही व्हिडिओ अपलोड केला नव्हता, त्याबद्दल क्षमस्व. तुम्हीही समजून घेऊ शकता की अनअकॅडमीवर एज्युकेटर म्हणूनही काम करणं, त्याचबरोबर यूट्यूबवर सुद्धा इतरही स्पर्धा परीक्षेच्या अपडेट्स आणि त्यासोबतच्या अभ्यासाबरोबरच आपणास याही स्पर्धा परीक्षेची तयारी तुमच्याकडून करून घ्यायची असल्यामुळे थोडीशी दिरंगाई झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आदिवासी विकास विभाग भरतीची तयारी करीत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण वेळच्या वेळी आणि अगदी कमी वेळामध्ये तुमचा वेळ जास्तीत जास्त यूज होईल अशा स्वरूपाचे व्हिडिओज हे अपलोड करीत असतो. विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये आपण आदिवासी विकास विभाग भरती परीक्षा तयारी संदर्भातील काही महत्त्वपूर्ण बाबी डायरेक्टली आपण लक्षात घेणार आहोत, ज्या बाबी तुम्हाला स्पर्धा परीक्षेची तयारी करण्याकरिता अत्यंत उपयुक्त अशा ठरणार आहेत. कारण विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विकास विभाग या संदर्भाची तयारी करताना बरेचसे विद्यार्थ्यांचे बरेचसे कन्फ्युजन आहेत आणि हे कन्फ्युजन तुमचे या व्हिडिओमध्ये क्लिअर होऊन जातील. पहा, गृहपाल पदाची जर तुम्ही तयारी करीत असाल तर तुम्हाला कोणकोणत्या पदांचा अभ्यास करायचा आहे, म्हणजे कोणकोणत्या जमातींचा अभ्यास करायचा आहे. तर गृहपाल पदांचा अभ्यास करताना तुम्हाला महाराष्ट्रामधील सर्व आदिवासी जमाती व त्यांच्या बोलीभाषा या स्वरूपाची माहिती ही असणं आवश्यक आहे, कारण गृहपाल या पदाकरिताचा दिलेला GRचा संदर्भ यानुसार दिलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला 200 मार्काची एक्झाम होणार असून यामध्ये सामान्य ज्ञानचा अभ्यास सुद्धा तुम्हाला करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडक्यात तुम्ही गृहपाल पद आहे एका पदाची जर तयारी करीत असाल तर तुम्हाला महाराष्ट्रामधील येणाऱ्या आदिवासी जमाती म्हणजेच बोडो, संथाली या सगळ्या आदिवासी जमातींचा अभ्यास करावा लागणार आहे आणि त्यांच्या बोलीभाषा संदर्भाचा सुद्धा अभ्यास करावा लागणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सामान्य ज्ञानाचा सुद्धा अभ्यास हा चांगल्या पद्धतीने करायचा आहे. आणि बाकी सर्व जी पदे आहेत, जे कोणतीही पदे तुम्ही भरलेली असेल आदिवासी विकास विभाग भरती परीक्षेसंदर्भातील, तर त्यांना तुम्हाला 35 मार्काची परीक्षा होणार आहे. आणि यामध्ये ज्या भागातून तुम्ही फॉर्म भरलेला आहे, अमरावती, ठाणे, नाशिक वगैरे, तर त्या भागानुसार जे आदिवासी विभाग येतात, आदिवासी जाती येतात, त्यानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या EPDF bye केली नसेल तर तुम्ही EPDF bye करून घेऊ शकता. त्यामध्ये आपण सर्व डिटेल्स माहिती दिलेली आहे. अगदी तुम्ही कशापासून कशा पद्धतीने त्याची तयारी करू शकता याविषयीची सुद्धा विस्तृत माहिती आपण दिलेली आहे. इथे आपण मेन पॉईंट्स लक्षात घेऊया. पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण आदिवासी विभागामधील आदिवासी जमातीच्या संदर्भातील कोणकोणता अभ्यास तुम्ही करू शकता याविषयी माहिती घेतलेली आहे आणि दोन्हीच्या एक्झाममध्ये तुम्हाला किती मार्काचं परीक्षा होणार आहे याविषयीची सुद्धा माहिती घेतलेली आहे. त्यानंतर कल आणि बुद्धिमापन हा सब्जेक्ट हा तुमचा स्कोरिंग राहणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जास्तीत जास्त मेन जो फोकस करायचा आहे बुद्धिमापनचे प्रश्न सोडवण्यावर सुद्धा फोकस तुम्हाला ठेवायचा आहे. त्याचबरोबर आदिवासी जमातीचा सुद्धा तुम्ही अभ्यास जर व्यवस्थितरित्या केला तर तिथे सुद्धा तुम्हाला स्कोअर चांगले होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला मॅक्झिममली दुसऱ्या विद्यार्थ्यांना कॉम्पिटिट करायचं आहे, त्यामुळे तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा वाचन करणे, वाचन करून ते मुद्दे तुमच्या स्वतःच्या मनातून विचार करून वहीमध्ये लिहून काढणे किंवा मग तुम्ही एक काम करू शकता की त्यामधले कीवर्ड्स तयार करू शकता आणि ते कीवर्ड्स तुम्ही लक्षात ठेवण्याच्या दृष्टिकोनातून लिहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपली EPDF व्यवस्थितरित्या पाहिली असेल तर त्यामध्ये आपण महत्त्वपूर्ण मुद्दे घेतलेले आहेत आणि शॉर्ट नोट स्वरूपात घेतल्यामुळे तुम्हाला ते लक्षात ठेवण्यासुद्धा मदत होते. त्याचबरोबर तुम्ही स्वतःचे सुद्धा EPDF notes काढू शकता ज्या तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरतील, कारण विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्या अभ्यासातून विविध नोट्स काढत असता त्या नोट्स तुम्हाला जास्तीत जास्त वेळ लक्षात राहण्याकरिता मदत होत असते. त्याचबरोबर तुम्ही एक महत्त्वपूर्ण मुद्दा करू शकता की त्यामध्ये तुम्ही कीवर्ड्स तयार करायचे, म्हणजे ज्या जमाती आहेत त्या जमाती लिहायच्या, त्यांच्या बोलीभाषाचा एक तक्ता बनवायचा, तुम्ही अशा पद्धतीने अभ्यास करू शकता. त्याचबरोबर जमाती एक लिहू शकता आणि त्यांचे देवदेवता कोणते आहेत यांची सुद्धा माहिती त्याच्यासमोर कॉलम स्वरूपात लिहून तुम्ही लक्षात ठेवू शकता. अशा बऱ्याचशा ट्रिक्स आहेत जे तुम्ही यूज करू शकता. आणि ही एक्झाम ही जी अगोदर झालेली आहे आदिवासी विकास विभागाची ऑनलाईन पद्धतीने झालेली आहे आणि त्यामध्ये वेळ जो आत्ताचा जो GR आहे त्यामध्ये वेळ दिलेला नाही आहे की किती मिनिट किंवा किती हे तुम्हाला वेळ होईल. तर अगोदर ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे किंवा अगोदर ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवावे त्यांना किती वेळ दिलेला होता. आणि मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकासुद्धा मी पाहिलेल्या आहे. त्या मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकामध्ये एक गोष्ट लक्षात आली की ह्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत यामध्ये आणि आत्ताच्या अभ्यासक्रमामध्ये खूप फरक आहे. त्यामुळे मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकाचा रेफरन्स घेणं कितपत योग्य आहे हे मात्र प्रश्नचिन्हच राहील, कारण आता सध्याचा अभ्यासक्रम हा वेगळा आहे आणि जो मी तुम्हाला वर सांगितला आहे त्या पद्धतीनेच तुम्हाला तयारी करायची आहे. त्यानंतर महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे आपल्याला प्रश्न कसे येतील अशा स्वरूपाची तयारी करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न कोणत्या स्वरूपाचे येतील आणि त्याविषयीचे अभ्यास तुम्ही कशा पद्धतीने करू शकता याविषयीच्या प्रोजेक्टवर आपण काम ऑलरेडी करत आहोत आणि ही तुम्हाला लवकरात लवकर ही EPDF उपलब्ध करून देण्याकरिता आपण रात्रंदिवस एक करीत आहोत, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव हा करता येईल. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना ही EPDF bye करणं वगैरे परवडत नाही त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण कम्युनिटी टॅबमध्ये प्रश्न हे टाकत आहोत. तर तुम्हाला कम्युनिटी टॅबला कसं व्हिजिट घ्यायचं आहे हे आपण सांगू. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या विद्यार्थी मित्रांना हे बाय करून घेणे परवडत नाही त्यांच्यासाठी सुद्धा बरेचसे कोर्सेस फ्रीमध्ये अवेलेबल करून दिलेले आहेत, ते तुम्ही व्हिडिओ स्वरूपात पाहू शकता. पहा तुम्ही विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या प्लेलिस्टमध्ये गेल्या त्यानंतर तुम्हाला आदिवासी विकास विभागासंदर्भातील एक सेपरेट प्लेलिस्ट मिळेल, ज्यामध्ये आपण डिटेल माहिती ऑलरेडी सुद्धा दिलेली आहे, बऱ्याचशा जनजातींची सुद्धा माहिती आपण दिलेली आहे. त्याचबरोबर बघा इथे तुम्हाला आदिवासी कल व बुद्धिमापन स्वरूपाचे काही व्हिडिओ सुद्धा आपण अवेलेबल करून दिलेले आहेत, जसं आपल्याला वेळ मिळालेला आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, येत्या कालावधीमध्ये सुद्धा तुम्हाला फ्रीमध्ये सुद्धा व्हिडिओ अवेलेबल करून देण्याची आपण धडपड ही नक्की करणार आहोत. त्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींना माहिती मिळवण्याकरिता आपल्या चॅनलला रेग्युलरली व्हिजिट करा, कारण तीच माहिती तुम्हाला वेळच्या वेळी प्राप्त होईल. इथे पाहू शकता तुम्ही, आपण डिटेल व्हिडिओज ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत, तिथून जाऊन तुम्ही ती माहिती सुद्धा घेऊ शकता.
त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा आपल्याला सांगायचा की प्रश्न कशा पद्धतीने येतील याचा सुद्धा अभ्यास तुम्हाला करायचा असेल तर ते सुद्धा आपण आपल्या चॅनलच्या कम्युनिटी बॉक्समध्ये हे प्रश्न टाकत आहोत. जसं आपल्याला वेळ मिळाला तसं आपण प्रश्न यामध्ये पोस्ट करीत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि जो तुमचा अभ्यास आहे त्या अनुषंगाने या प्रश्नांची उत्तरे जास्तीत जास्त तुम्हाला देण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून तुमचा अभ्यासही चांगल्या पद्धतीने होईल आणि त्याकरिता तुम्हाला आवश्यक अशी माहिती फ्रीमध्ये सुद्धा उपलब्ध होईल. तर त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, या सगळ्या माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर आपण नवीन प्रोजेक्ट जो घेतलेला आहे आपल्या हातामध्ये की बऱ्याचशा विद्यार्थ्यांना या आदिवासी विकास विभाग भरतीकरिता अत्यंत आवश्यक असं पर्सनल गायडन्स हे माहिती पाहिजे होती. त्याकरिता आपण लवकरच व्हॉट्सअप क्लास घेण्याची रचना चालू केलेली आहे की त्या अनुषंगाने आपण कोणकोणते मुद्दे घ्यायला हवेत, काय घ्यायला हवे या स्वरूपाची विचार हा करीत आहोत. तर त्यासाठी तुम्हाला दोन ऑप्शन आपण देत आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता डिटेल एक्सप्लेनेशन असलेले व्हिडिओज तुम्हाला पेड स्वरूपात देण्याची आपण क्लास घ्यायचा का तुम्हाला क्वेश्चन पेपर अँड ॲनालिसिस स्वरूपाचा व्हॉट्सअप क्लास घ्यायचा आहे. या दोन्हीपैकी तुम्हाला कोणता क्लास आपण घ्यायला हवा किंवा त्याची रचना अगोदर करायला हवी असं तुम्हाला वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा, कारण त्या अनुसार आपल्याला त्यानुसार जो अभ्यासक्रम आहे त्याची रचना, त्यानुसार तुम्हाला नोट्स कशा स्वरूपात उपलब्ध करून द्यायच्या आहेत वगैरे या सर्व माहितीची रचनाही करावी लागते. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही जर क्वेश्चन पेपर आणि त्याच्या ॲनालिसिस संदर्भातील माहिती या स्वरूपाचा व्हॉट्सअप क्लासवर जर सजेशन देत असाल तर तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये क्वेश्चन पेपर जे तुम्हाला परीक्षेमध्ये जो तुम्ही फॉर्म भरलेला आहे, जसा गृहपाल पद सोडून दुसरा फॉर्म भरलेला असेल किंवा गृहपाल पदासाठी फॉर्म भरलेला असेल तर कोणत्या स्वरूपाचे संभाव्य प्रश्न येऊ शकतील या स्वरूपाचे डिटेल असलेला आपण व्हॉट्सअप क्लास घेण्याचा विचार करीत आहोत. तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि ज्या विद्यार्थ्यांना आपल्या व्हॉट्सअप क्लासची संकल्पना आवडत आहे त्यांनी सुद्धा नोंदवा, त्यांना घ्यायचा आहे का तर त्यानुसार. तर मग विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमचं मत नक्की नोंदवा, कारण या व्हॉट्सअप क्लासनुसार जो बाकी गोष्टी आहेत, कोर्स डिझाईन करणे, त्यामध्ये कोणकोणत्या प्रश्नपत्रिका घेणे, कशा स्वरूपात तुम्हाला ते प्रश्न घेता येतील, कोणता वेळ देता येईल, या स्वरूपाच्या सगळ्या गोष्टींचं नियोजन करावं लागतं विद्यार्थी मित्रांनो. आणि खूप सारा अभ्यास करून स्वतःसुद्धा टायपिंग वगैरे या सगळ्या गोष्टी करून त्याच्या PPT वगैरे तयार करणे, त्याचबरोबर तुम्हाला मॉक टेस्ट स्वरूपात हे उपलब्ध करून देण्याचा मॅक्झिमम प्रयत्न करणे, यासाठी भरपूर वेळ लागत असतो विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे जर तुम्हाला ही संकल्पना आवडत असेल तर तुम्ही आपल्याला व्हॉट्सअप क्लास घ्या मॅडम किंवा तुम्हाला इंटरेस्टेड आहेत हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा, कारण जर तुमचा जास्तीत जास्त रिस्पॉन्स असेल तर तो जास्तीत जास्त लवकर आणि जास्तीत जास्त स्वरूपात म्हणजे लवकरात लवकर बनवण्याचा प्रयत्न हा करण्यात येईल. कारण विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टीसुद्धा इतर बॅलन्स करायच्या असतात, तुम्ही हे समजून घेऊ शकता. एक यूट्यूबर म्हणून तुम्हाला इतर गोष्टींना आणि तुमच्या बाकीच्या गोष्टींनासुद्धा वेळ द्यावं लागतं, त्यावरून तुम्हाला या गोष्टीसाठी लागणारा वेळ किती लागतो आणि त्यासाठीची मेहनत किती लागते ही गोष्टी लक्षात येतील.
तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण असा आपला टॉपिक राहिलेला आहे, ज्यामध्ये आपण कम्युनिटी टॅबमध्ये जे प्रश्न पोस्ट केलेले आहेत ते प्रश्न कशा स्वरूपाचे उत्तरं त्याचे सोडवायचे याविषयीची माहिती घेऊया, कारण हे सुद्धा प्रश्न तुम्हाला कव्हर करणं तितकंच गरजेचं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, मी प्रश्न टाकला होता, भिल्लामध्ये डॅश डॅशला परवानगी असून ही प्रथा व्यक्तीच्या आर्थिक स्थितीवर अवलंबून असते. तर विद्यार्थी मित्रांनो, भिल्लामध्ये बालविवाहाला जो ऑप्शन दिलेले आहे त्यामध्ये बालविवाह, जरटकुमारी विवाह, बहुपत्नीकत्व आणि वरीलपैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, भिल्लामध्ये बहुपत्नीकत्वाला परवानगी आहे, परंतु ही प्रथा त्या व्यक्तीच्या आर्थिक स्थितीवर अवलंबून आहे. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा आदिवासी जमातींचा आपल्याला अभ्यास इकडे करायचा आहे. या आदिवासी जमातीमध्ये समाविष्ट असलेली प्रमुख एक आदिवासी जमात ज्याला आपण भिल्ल जमात म्हणतो, ज्या भिल्ल जमातीला धनुर्विद्या असलेली निपुणता या संदर्भातून सुद्धा ओळखले जाते आणि यांचा समावेश भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला आढळून येतो, त्यांचा नावाचा उल्लेख. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात घ्यायची की इथे उत्तर बहुपत्नीकत्व हे येतं, कारण या अनुसार म्हणजे आर्थिक परिस्थितीनुसार ते करायला मान्यता असते. आणि महत्त्वपूर्ण मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आदिवासी विकास विभाग भरती संदर्भात कुठेही जर प्रश्न आला की जिथे बालविवाह प्रथा वगैरे असं जर आलं तर तुम्हाला पहिलं महत्त्वपूर्ण मुद्दा घ्यायचा लक्षात, जिथे कुठे तुम्हाला बालविवाह हे ऑप्शन येईल तिथे तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आदिवासीमध्ये बालविवाह ही प्रथा केली जात नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढील प्रश्न घेऊया, ज्यामध्ये तुम्हाला या प्रश्नांची उत्तर सुद्धा कसं सोडवायचं हे सुद्धा आपण समजून सांगणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ऐतिहासिकदृष्ट्या डॅश डॅश हा शिकारी जमावांचा समुदाय होता असा प्रश्न हा विचारण्यात आलेला आहे. यामध्ये तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत वारली, भिल्ल, कातकरी आणि बरदा. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला जास्त काही विचार करण्यासारखा हा प्रश्न नाहीये, हा सरळ सरळ तुमचा वस्तुनिष्ठ स्वरूपाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर हा बरदा समुदाय हा होतो. तर विद्यार्थी मित्रांनो, याचा उत्तर जे आहे ते तुम्हाला देण्याकरिता महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे तुम्हाला अभ्यासच करावा लागेल अशा स्वरूपाचे प्रश्नांची उत्तरे देण्याकरिता. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न घेऊया, ज्यामध्ये गोंडाचा धर्म, देवता, सण व रीतिरिवाज गोंडामध्ये कोणती प्रथा असल्याने त्यांचे विभाजन अनेक कुळे व पंथामध्ये झालेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, गोंडामध्ये अशी कोणती प्रथा आहे ज्याच्यामध्ये त्यांचे विभाजन अनेक कुळे आणि पंथामध्ये झालेले आहे? तर यामध्ये ऑप्शन दिलेले तुम्हाला जरटकुमारी विवाह, बहुपतिकत्व, बहुपत्नीत्व आणि बहिर्विवाह. तर विद्यार्थी मित्रांनो, गोंडामध्ये बहिर्विवाहास मान्यता आहे. बहिर्विवाह म्हणजे दुसऱ्या याच्यामध्ये सुद्धा यांचा विवाह होतो. इतर ज्या आदिवासी जमाती आहेत त्यांच्यामध्ये स्वतःच्याच जमातीमध्ये विवाह होत असतो, परंतु गोंडामध्ये बहिर्विवाह तसेच प्रेमविवाह या प्रथेला सुद्धा म्हणजे त्यांनी त्यांच्याकडे आहे ही प्रथा. तर त्यामुळे यांच्यामध्ये ह्या कुळाचे विभाजन हे अनेक कुळे आणि पंथामध्ये झाल्याचं दिसून येतं. अशा प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण असे प्रश्न आपण घेतलेले आहेत. त्यामध्ये बाहा, मागे, एरो, असारिया, नमाह आणि करम हे अन्य सणही कोणत्या आदिवासी जमातीमध्ये साजरा करतात, तर याचं सुद्धा उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला नोंदवायची आहेत, जेणेकरून तुम्हाला सुद्धा अभ्यास करण्यासाठी मदत होईल. पहा, इथे ऑप्शन दिले पावरा, हलबा, संथाल आणि ठाकर. इथे जाऊन तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तर द्यायचीच आहेत. तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा या प्रश्नाचं उत्तर हे द्यायचं आहे. त्यानंतर अजून एक प्रश्न आहे ज्याचं तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. खोंडामध्ये बोलीभाषा डॅश डॅश वापरली जाते, भिल्ली, सांताली, गोंडी आणि कोंडी. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सगळे प्रश्न तुम्हाला इथे अभ्यास करता येतील. यामध्ये आपण प्रश्न हे पोस्ट करणार आहोत, जेणेकरून ज्या विद्यार्थी मित्रांना EPDF घेणे किंवा व्हॉट्सअप क्लास घेणे परवडत नाही त्यांच्यासाठी सुद्धा उपयुक्त माहिती आपल्याला देता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या सगळ्या गोष्टी लक्षातच आल्या असतील अशी अपेक्षा करूयात आणि तुम्हाला जो अभ्यास करायचा आहे त्याकरिता बेस्ट विशेष करूयात आणि तुमच्या अडचणी कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा, त्या सोडवण्याचा आपण नक्की प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.